जी ऐकायला खूप साधी आहे, पण तिचा अर्थ खूप खोलवर जातो. ही एक अशी कथा आहे जी आपल्याला विचार करायला लावेल की आपण खऱ्या अर्थाने कशाची काळजी घेतो. तर सुरुवात एका अगदी सोप्या प्रश्नाने करूया. विचार करा, आपण रोजच्या आयुष्यात स्वच्छ ठेवण्यासाठी सगळ्यात जास्त धडपड कशासाठी करतो? आपलं शरीर, आपले कपडे, आपली घरं आणि हो, समाजातली आपली प्रतिमा, आपली प्रतिष्ठा, या सगळ्या बाहेरच्या गोष्टी येत नाही का? आणि या चकचकीत ठेवण्यासाठी आपण काय काय नाही करत.
तर ही गोष्ट सुरू होते लेखकाच्या म्हणजे श्यामच्या एका लहानपणीच्या सवयीने. त्यांना दिवसातून दोन वेळा अंघोळ करण्याची सवय होती.
रोज संध्याकाळी खेळून झालं की श्यामची आई त्याच्यासाठी गरम पाण्यानं अंघोळ तयार ठेवायची. हा जणू नियमच होता. खेळून यायचं आणि गरम पाण्याने अंघोळ करायची. हा त्यांच्या बालपणीचा एक खूप सुखद अनुभव होता.
पण मग एका संध्याकाळी एक छोटीशी गंमत झाली. अंघोळ झाली, पाणी संपलं आणि श्यामचे पाय ओले होते आणि त्याला ते ओले पाय जमिनीवर ठेवायचे नव्हते. आता बघा, या एका छोट्याशा हट्टातून केवढा मोठा विचार पुढे येतो.
त्याने आईला काय सांगितलं माहितीये? तो म्हणाला, आई, तुझा पदर त्या दगडावर पसर, मी त्यावर पाय ठेवीन, पुसून घेईन आणि मग खाली उडी मारीन. मला नाही आवडत ओल्या पायांना माती लागलेली.
आणि आईचं प्रेम बघा, तिने मुलाचा हट्ट पुरवण्यासाठी स्वतःच्या साडीचा पदर त्या दगडावर पसरला. तिची साडी ओली झाली, पण मुलाचे पाय मात्र स्वच्छ राहिले. स्वतःच्या सोयीपेक्षा मुलाची एक छोटीशी इच्छा तिला जास्त महत्वाची वाटली. नंतर जेव्हा श्याम पूजेसाठी फुलं तोडत होता, तेव्हा आई त्याच्याजवळ गेली आणि अगदी सहजपणे म्हणाली, श्याम, अरे पायाला घाण लागू नये म्हणून किती जपतोस, मग तसंच मनाला घाण लागू नये म्हणून जपायला नको का? देवाकडे नेहमी शुद्ध बुद्धी माग. किती सोपं पण किती महत्वाचं वाक्य, नाही?
आणि इथेच आपल्याला खरा मुद्दा कळतो. एकीकडे आहे बाह्य शुद्धता, म्हणजे शरीराचं रक्षण, स्वच्छ कपडे, घाण टाळणं, आणि दुसरीकडे आहे आंतरिक शुद्धता, म्हणजे मनाचं रक्षण, आत्मेची शुद्धता. आपण जास्त लक्ष कशावर देतो?
आणि गंमत म्हणजे बाहेरची स्वच्छता जपण्यासाठी आपल्याकडे कितीतरी गोष्टी आहेत. कपड्यांसाठी धोबी आहे, बुटांसाठी पॉलिश आहे, शरीरासाठी तर सुगंधी साबणांची रांगच लागलेली असते.
हे असं आहे जसं आपण देवळाच्या बाहेरच्या भिंतींना तर छान रंगरंगोटी करतो, पण आत जो देव आहे त्याची कधी विचारपूस करतो का? आपल्या मनाचंही तसंच आहे. बाहेरून सगळं छान, पण आत काय चाललंय याकडे आपलं लक्ष असतं का? लेखक इथे एका खूप सुंदर संकल्पनेबद्दल बोलतात, थोर अश्रू. आता हे थोर अश्रू म्हणजे काय? हे ते अश्रू नाहीत जे पैसे गेल्यावर किंवा कुणीतरी गेल्यावर येतात. हे ते अश्रू आहेत जे स्वतःच्या मनाच्या अशुद्धतेमुळे, आपल्यातल्या दोषांमुळे डोळ्यात येतात.
आपण विचार केला तर लक्षात येईल, आपण कशासाठी रडतो? खायला मिळालं नाही, परीक्षेत नापास झालो किंवा कुणी जवळचं गेलं. या सगळ्यासाठी आपल्या डोळ्यातून पाणी वाहतं.
पण माझं मन अजून अशुद्ध आहे किंवा माझा आत्मा अजून साफ नाहीये, या विचाराने तळमळून रडणारे लोक किती सापडतील? हीच भावना मीराबाईंच्या एका ओवीत किती सुंदरपणे आली आहे. त्या म्हणतात, "असुवन जलसिंच प्रेम वेली बोई." म्हणजे मी माझ्या अश्रूंच्या पाण्यानेच प्रेमाचा वेल वाढवला आहे. खरी भक्ती, खरं प्रेम हे अशाच आंतरिक तळमळीतून, पश्चातापाच्या अश्रूंमधून फुलतं.
तर मग शेवटी एक प्रश्न उरतो. आपण जे प्रयत्न करतो त्याने आपले कपडे स्वच्छ होतात, शरीर स्वच्छ होतं. पण आपले अश्रू, ते थोर अश्रू, ते काय स्वच्छ करतात? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?